तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि मी Prathmesh doke sir स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. कारण की आजचा आपला महत्त्वाचा मुद्दा आहे की पोलीस भरतीची वेटिंग लिस्ट याच्यामध्ये काय बदल होणार आणि वेटिंग लिस्ट कधी लागणार याच्या संदर्भात तुम्हाला आता अपडेट देणार आहे. जे विद्यार्थी वेटिंगमध्ये आहेत त्यांचं मुंबई पोलीस भरतीमध्ये सिलेक्शन होणार का याच्या संदर्भात बऱ्याच जणांच्या मनात शंका आहे. तर मित्रांनो मी तुम्हाला सांगत आहे, तर विषय असा झाला आहे की मुंबई पोलीस मुंबई पोलीस चालक आणि कारागृह या तिन्ही पदासाठी काय काय विद्यार्थ्याचे सिलेक्शन झालेलं आहे. मुंबई पोलीस चालक आणि कारागृह या तिन्ही पदासाठी मित्रांनो लक्षात घ्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालं. म्हणजे एका एका विद्यार्थ्यांचं तुम्ही जर इंस्टाग्रामवर जर बघितलं असेल तर इतर प्रत्येक ठिकाणी तुम्हाला बाहेर बघायला मिळतात, कारण की मुंबई पोलीस भरतीचं ते फा मेरिट लागलेलं आहे, बरेच जणांना सिलेक्शन झालं आहे. तर ते तिथं आपल्याला बघायला मिळतं तर एकाच वेळी दोन पदासाठी सिलेक्शन, एकाच वेळी तीन पदासाठी सिलेक्शन एकाच विद्यार्थ्याची वयाची वीसव्या वर्षी एकवीसव्या वर्षी अशा प्रकारे बातम्या आपल्याला बघायला मिळतात. तर असा विषय काय होणार आहे, तर मग ह्यांचं जे सिलेक्शन झाले एका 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 विद्यार्थी तीन तीन पदासाठी, तर ह्याच्यातील जे त्याला जे पद निवडायचं आहे तो विद्यार्थी निवडू शकेल. फक्त त्याला फक्त एकच पद निवडता येणार आहे ह्याच्यामध्ये. ते मुंबई पोलीस जर निवडलं तर चालकची जागा शिल्लक राहणार आहे, जर त्याला का चालक निघलं तर कारागृह जागा शिल्लक राहणार आहे. म्हणजे ह्याच्या तिन्हीपैकी दोन जागा शिल्लक राहणार आहेत मित्रांनो. त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे की प्रत्येक विद्यार्थ्यांचं जे वेटिंगमध्ये असतील आणि त्या विद्यार्थ्याच्या आसपास जर मार्क पडत असतील, जर त्या विद्यार्थ्याला एकशे तीस मार्क असतील आणि दुसराच विद्यार्थी वेटिंगला बसला असेल आणि त्याचा एकशे एकोणतीस मार्क जर असतील, त्याच कास्ट असेल कुठलाही, त्याचं कुठलं मेरिट लागलं असेल त्याचं, तर तो विद्यार्थी त्याच्या जागी इथं बसू शकतो किंवा त्या जागी इथं बसू शकतो. त्यामुळे तुम्हाला सांगत आहे की वेटिंगवाल्या विद्यार्थ्यांचा फायदा होणार आहे आणि वेटिंग लिस्ट लवकरच लागणार आहे. कारण की आज आपल्याला माहित आहे की दहा फेब्रुवारी तारीख आहे मित्रांनो, दहा फेब्रुवारी आणि दहा फेब्रुवारीच्या दरम्यान आज वेटिंग लिस्ट लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्हाला सांगत आहे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. वेटिंग लिस्ट आली राहिली की आपले यूट्यूब चॅनल सर्वप्रथम तुम्हाला बघायला मिळेल. पण अजून देखील वेटिंग लिस्ट आली नाही, कारण की नवीन वेटिंग लिस्ट, सुधारित वेटिंग लिस्ट आणि नवीन सिलेक्शन यादी आणखीन एकदा येणार आहे. म्हणजे जे सिलेक्शन झालं आहे त्यांचा विषय वेगळा, पण जे वेटिंगमधले आहेत त्यांना देखील सिलेक्शन होण्याची शक्यता आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये तुम्हाला सांगताय की मुंबई पोलीस भरतीचं आणखीन एक निवड यादी येणार आहे आणि त्याच्यामध्ये जे वेटिंगवाले विद्यार्थी आहेत, वेटिंगवाले होते त्यांचं पूर्णपणे पडताळणी करून त्या विद्यार्थ्याला कागदपत्र पडताळणी झाल्यानंतर त्याचे कुठली तरी एक जा एका पदासाठी कागदपत्र पडताळणी जर जा चालू झाली तर त्याला कुठल्या तरी एका ठिकाणी झाले जाता येणार आहे. मग तो विद्यार्थी तिथं गैरहजर राहील, तिथला विद्यार्थी तो उचलण्यात येणार आहे. म्हणजे अशा प्रकारे घटनाक्रम आहे. त्यामुळे तुम्हाला सांगत आहे, तुम्हाला जर वेटिंग लिस्टमध्ये तुम्ही असाल, तुम्हाला जर वेटिंग लिस्टमध्ये समजा तुमचे एखाद्या विद्यार्थ्याला तुम्हाला जवळ आसपास जर मार्क पडत असतील, तुम्ही समजून जायचं की आपण वेटिंग लिस्टमध्ये आहोत आणि तुमचं शंभर टक्के तिथं कुठं तर सिलेक्शन होण्याची शक्यता आहे, चान्सेस नव्वद टक्के आहेत. त्यामुळे तुम्हाला सांगत आहे की लवकरच आता सिलेक्शन यादी येईल आणि नवीन सिलेक्शन यादी येणार आहे. कारण की का माहिती आहे का, तर जेव्हा आपले कागदपत्र व्हेरिफिकेशन होते, डॉक्युमेंट तपासणी होते, तेव्हा विद्यार्थी एकाच पदासाठी जाऊ शकतो, इतर कुठल्याही पदासाठी जाऊ शकत नाही. जर तो तीन तीन ठिकाणी जर सिलेक्शन झालं असेल तर तो एका ठिकाणी जाण्याची त्याला परवानगी असते. त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे की तो तर गेल्यानंतर तिथं कागदपत्र पडताळणीसाठी जर विद्यार्थी गैरहजर राहिला, सर्वप्रथम मुंबई पोलीसची होईल, त्यानंतर चालकची होईल आणि काग कारागृहाची, म्हणजे टप्प्याटप्प्यानं व्हेरिफिकेशन होणार. त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे, जर तुम्ही तिथं तुम्हाला जर तिथं जागा रिक्त दिसल्या तर तुमचं तिथं शंभर टक्के सिलेक्शन होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे तुम्ही कुठल्याही प्रकारे चिंता करू नका. तुम्ही मुंबई पोलीस भरतीमध्ये आणखीन एक तुम्हाला चान्स आहे जर तुम्ही वेटिंगमध्ये असाल तर. आता राहिला मुद्दा की नवी ही पोलीस भरतीचा विषय क्लोज झालेला आहे. आता वेटिंग लिस्ट देखील येईल लवकर, तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल बघायला मिळेल. तुम्ही जर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आताच करून ठेवा. तुम्हाला वारंवार सांगत आलो, कारण की तुम्हाला ओरिजिनल माहिती जी बघायला मिळेल ती फक्त आपल्या यूट्यूब चॅनल बघायला मिळेल. त्याच्यामुळे तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर आता महत्त्वाचा मुद्दा की काल एक परिपत्रक आलेला आहे, नवीन पोलीस भरती, नवीन पोलीस भरतीच्या अपडेटसाठी नवीन प परिपत्रक आलेलं आहे. आणि परिपत्रकात असं दिलेलं आहे की संपूर्ण जिल्ह्याच्या, आपल्या महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्हा आहेत आणि संपूर्ण जिल्ह्याच्या जागा मागवण्यात आलेल्या आहेत. म्हणजे नवीन पोलीस भरतीसाठी संपूर्ण जिल्ह्याच्या मित्रांनो दहा हजार पदं जे आहेत ते घोषित झालेले आहेत. दहा हजार पदं जे आपण बघत होतो ते पदं जे घोषित झालेले आहेत, पण संपूर्ण जिल्ह्याच्या जागा मागवलेल्या आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे की यावेळेस भरतीसाठी जास्तीत जास्त जागा असण्याची शक्यता आहे. कमीत कमी चौदा हजार जागा असण्याची शक्यता आहे. आणखीन चार हजार प्लस जागा वाढतील आणि लवकरच या पोलीस भरतीची अंमलबजावणी होणार आहे. आता ही पोलीस भरतीचा विषय क्लोज झालेला आहे. जर तुम्हाला ह्या भरतीमध्ये टिकायचं असेल तर आपलं यूट्यूब चॅनल चॅनल तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल, कारण की तुम्हाला संपूर्ण अपडेट जे आहे ते वारंवार देता येणार आहे. कारण की आता विषय असा राहिला की आता मला सांगा, आपल्या यूट्यूब चॅनलवर जे कमेंट करत होते विद्यार्थी, ज्यांनी ज्यांनी कमेंट केले ह्याला काय माहीत नाही किंवा काय काही असं तुमचं कुठल्याही वाईट प्रकारचे कमेंट केल्या, त्यांनी एकांत सांगावं की सर माझं सिलेक्शन झालं, मी तुमच्या चॅनलला अशा प्रकारे कमेंट केली होती आणि माझं सिलेक्शन झालं. त्यांनी कमेंटमध्ये सांगा, अगर मला फोन करून सांगा की ह्या प्रकारे मेरिट लागेल त्या प्रकारे जर, आणि जो विद्यार्थी सांगत होता ह्या प्रकारे मेरिट लागेल किंवा त्या प्रकारे मेरिट लागेल किंवा असं जाईल तसं जाईल किंवा अतिशहानपणा ज्यांनी केलेला आहे त्यांनी सांगावं की मी अतिशहानपणा केला होता आणि माझं मुंबई पोलीस भरतीसाठी सिलेक्शन झालं आहे, मी त्याचा सत्कार करायला तयार आहे. कारण की मित्रांनो मी तुम्हाला सांगतो, एका सुद्धा विद्यार्थ्याचं असं फालतू कमेंट करणाऱ्याचं एका सुद्धा विद्यार्थ्याचं सिलेक्शन झालेलं नाही. त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे असलं काय करू नका. फक्त तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तुम्हाला ओरिजिनल माहिती जी आहे, आपण कुठलीही फेक माहिती देत नाही. कारण की आपण या क्षेत्रामध्ये गेले तीन चार वर्ष, मी तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तीन वर्ष झाले काम करत आहे. त्याच्यामुळे तुम्हाला सांगत आहे की ओरिजिनल माहिती फक्त आपल्याला ग्राउंडवरचे किंवा कुठलाही व्हिडिओ काढता येत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला अशा प्रकारे सांगावं लागतं. आणि त्यामुळे तुम्हाला सांगत नवीन पोलीस भरतीचे अपडेट देखील आलेले आहे आणि त्याचं परिपत्रक देखील आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर, टेलिग्राम ग्रुप चॅनल देखील काढलेलं आहे, त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, त्याच्यावर तुम्हाला परिपत्रक बघायला मिळेल, नवीन पोलीस भरतीचे अपडेट बघायला मिळेल, वेटिंग लिस्ट आल्यावर तुम्हाला त्याची माहिती बघायला मिळेल. त्यामुळे तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.
मी तुम्हाला सांगितलं, कमेंट करणाऱ्या विद्यार्थ्यांचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की त्यांचं एक असा विद्यार्थी सिलेक्शन झालेलं नाही. फालतू कमेंट करणार, काय बी सांगतंय, हसायचं, काय बी असले फालतू गोष्टी जर तुम्ही लक्ष दिलं, तुम्हाला जे ओरिजिनल माहिती सांगतो तशाच प्रकारे मेरिट लागलेलं, फक्त चार मार्काचा फरक पडलेला मित्रांनो, ओपनचा एकशे चौतीस मार्कात, नाहीतर बाकीचं मेरिट जे आहे हाय असं लागलं आहे. कारण की मी तुम्हाला सांगतो तशाच प्रकारे मेरिट लागलेलं आहे, मुलींचं देखील तशाच प्रकारे लागलेलं आहे, बऱ्याच मुलींचं सिलेक्शन झालेलं आहे. आता वेटिंगमध्ये जे राहिले त्यांचं देखील आता पूर्णपणे यादी येणार आहे वेटिंगची. कारण की मी तुम्हाला सांगितलं कागदपत्र पडताळणीसाठी जेव्हा विद्यार्थी जाईल तिथं गैरहजर जर राहिला तर ती त्या जागी वेटिंगवाला विद्यार्थी तिथं उचलण्यात येतो, त्याच्यामुळे त्याला तिथं सिलेक्शन घेण्यात येतं. तर तुम्हाला सांगतो यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला ओरिजिनल माहिती बघायला मिळते. आणि टेलिग्राम चॅनलला फॉलो करा, मी खाली लिंक दिली, व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा, तुम्हाला संपूर्ण अपडेट बघायला मिळेल. धन्यवाद.